आता रोजगार मेळाव्याचं तुम्ही आयोजन करता, किती तरुणांना रोजगार देण्याची संधी तुम्ही अ, रोजगाराची संधी देण्याचा प्रयत्न करताय, काय नेमका उद्देश आहे?
आज रोजगार नोकरी मेळावा या ठिकाणी एक तारखेला आपण आयोजित केला आहे. महावैष्णव पॅलेसच्या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि मुला मुलींना किमान आमचा एक मानस आहे की वीस ते पंचवीस हजार युवकांना, युवक युवतींना या बीड जिल्ह्यामध्ये हाताला काम आपण दिलं पाहिजे. एक आपलं बाळासाहेबाचा शिवसैनिक, दिघे साहेबाचा शिवसैनिक म्हणून, शिंदे साहेबाचा शिवसैनिक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून कुठं ना कुठं आपण त्या कुटुंबाला हातभार शिवसेनेच्या माध्यमातून लागला पाहिजे. म्हणून आम्हीचं मानस आहे वीस ते पंचवीस हजार आम्ही नोकऱ्या द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करणार.
दादा, मला सांगा, जागरूकता दाखवत आहेत, कशा पद्धतीने जागरूकता असणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये, काय तुम्ही अ, आचारसंहिता घालवली या सगळ्या?
मी आताच जे आपला बदलापूरचा जो विषय आता सगळ्या तुम्हा आम्हाला सगळ्याला माहिती आहे काय झाला आहे, त्यामुळं आम्ही प्रत्येक शाळेला शिवसेनेच्या वतीनं पत्र देतोय की आपण मुलींची दक्षता कशी घ्यायची, त्याचे अनेक मुद्दे आम्ही ते तयार केलेले आहेत. त्यामध्ये घरी जात असताना तिला संरक्षण कसं केलं पाहिजे, शाळेत असताना कसं संरक्षण केलं पाहिजे आणि त्या पलीकडे काही अडचणी जर आल्या तर एक बाळासाहेबाचा शिवसेने म्हणून आमचे सर्व पदाधिकारी तुम्ही लावताल त्यावेळेस, फोन लावताल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी हजर होऊ असं आम्ही त्या ठिकाणी त्यांना कळवलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे पत्र सगळ्या शाळेला जाणारच आहे आणि शाळेचे मुख्य अध्यापक असतील, संस्थापक असतील, त्यांना सुद्धा बोलून आम्ही एक मीटिंग आयोजित शिवसेनेच्या वतीनं मध्यवर्ती कार्यालयात करणार आहे.
पोलिसांशी काय?
पोलिसांनी दक्षता तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कालच सांगितलंय की प्रत्येक शाळेमध्ये कुठले कुठले नियम पाहिजे, कुठल्या नियमाप्रमाणे आपण करायचंय हे तर सांगितलंय. शासन म्हणून शासनाच्या वतीनं पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल ते त्यांच्या पद्धतीने क- करत असतात. पण एक बाळासाहेबाचा शिवसेने म्हणून दोन हजार सहा पासून जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही काम करत असताना आणि बाळासाहेबांचे विचार की महिलाला रक्षण देणं हे पहिल्यापासून शिवसैनिकाचं काम आहे म्हणून आम्ही वारंवार ते करतच असतो. पण आता त्याला सपोर्ट म्हणून शाळेतील शिक्षक असतील, शिक्षिका असतील, त्या शाळेतील यंत्रणा असेल, त्यांनी सुद्धा एक आपलं कर्तव्य म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून, कारण शासन आणि पोलीस शासन हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्पॉटवर पोहोचायला वेळ लागत असतो, पण तोपर्यंत आपण स्वतः एक रक्षक म्हणून त्या ठिकाणी उतरलं पाहिजे, हेच आव्हान आम्ही सर्वजण करतो. सहापासून मी जिल्हा प्रमुख झाल्यापासूनचं माझं टार्गेट आहे.
आणि विधानसभा बीडची मी लढणारच आहे. म्हणून या ठिकाणी तीनशे शहाण्णव बूथची बांधणी माझी या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक बूथला एक गटप्रमुख आणि दहा युवक आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक बूथ वाईज आम्ही ते तयार केलेले आहेत. अनेक आणि सगळ्यात महत्त्वाची बीड मतदारसंघामध्ये तेवीस हजार डबल नाव आहेत, ते सुद्धा काढायचं काम आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सुद्धा दाखल केलं आहे. ते वीस तारखेच्या आत ते सुद्धा नावं आम्ही कमी करणार आहे. डबल डबल नावं या ठिकाणी लावले ते सुद्धा कमी करायचं काम या ठिकाणी करतो आहे. आणि ज्या ज्या गोष्टी निवडून येण्यासाठी करायच्या आहेत त्या त्या गोष्टीवर आम्ही पूर्ण अभ्यासपूर्वक या ठिकाणी उतरलेलो आहे. म्हणून येणारा काळ आम्ही नक्कीच या बीड मतदारसंघावर भगवा फडकविणार आहेत आणि विधानसभा आम्ही जिंकणार आहे.
दादा, हे तेवीस हजार नाव तुम्ही मागणी करता,
ग्रामीणचे काही नावं शहरात टाकलेत, बाकीच्या आजूबाजूच्या मतदारसंघातले काही आहेत, अशा अनेक नावं जाणीवपूर्वक या ठिकाणी. आणि ही सवय फक्त क्षीरसागरांनाच आहे, नावं डबल लावायची, मतदान वाढून घ्यायचं. कारण की त्या ठिकाणी ह्याच्या आधी गेल्या विधानसभेला सुद्धा आम्ही सतरा हजार नावं बाजूला काढले होते. आता आम्ही तेवीस हजार नावं आता काढलेत, अजून किती निघते ते बघायचे, पण आता तेवीस हजार तर नक्की फायनल आहे, ते आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले. आता सुद्धा माझ्याकडे ते तेवीस हजाराचे प्रत आहे.
कोणते क्षीरसागर नेमके? आता तीन क्षीरसागर मैदानात उतरण्याची तयारी करतात.
क्षीरसागर म्हणल्यावर सगळे झाले, आपल्या आपल्या पद्धतीने लावतायत ते.
आता दादा, एक क्षीरसागर.